आमदार अनिल बाबर हे एक निस्वार्थी व्यक्ती होते. जनतेच्या कामासाठी, सर्वसामान्यांसाठी त्यांची नेहमी तळमळ असायची. टेंभू योजनेचे जनक म्हणून ते सर्व परिचित होते. त्यांच्या जाण्याने आमचं मोठं नुकसान झालंय. अनिल बाबर यांचे राहिलेले स्वप्न आम्ही पूर्ण करणार आणि हीच त्यांना खरी श्रद्धांजली असेल, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार अनिल बाबर यांचे आज पहाटेच्या सुमारास अल्पशा आजारानं निधन झालंय. त्यांच्या निधनाची बातमी पसरताच सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रावर शोककळा पसरली. अनिल बाबर यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास गारडी या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या 2 मुलांनी पार्थिवाला अग्नी दिला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार शहाजीबापू पाटील, सुमनताई पाटील, मानसिंगराव नाईक यांच्यासह सर्व पक्षातील नेते, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर रहे, अमर रहे, अनिल बाबर अमर रहे अशी हाक यावेळी कार्यकर्ते देत होते. अनिल बाबर यांच्या निधनानंतर कार्यकर्त्यांच्या अश्रूचा बांध फुटला होता. सांगलीच्या खानापूर मतदारसंघाचे अनिल बाबर प्रतिनिधित्व करत होते. 2019ला विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटील यांचा अनिल बाबर यांनी पराभव केला होता. अनिल बाबर यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनाचा राजकीय प्रवास आहे. अनिल बाबर हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. 1990, 1999, 2014, 2019ला आमदारकीला ते निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासूनच खंबीर साथ दिली होती. अनिल बाबर यांनी खानापूर आटपाडी या दुष्काळी टापूत टेंभू योजनेचं पाणी पोहोचवलं होतं. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली होती. त्यांच्या निधनाने सर्वत्र शोककळा पसरली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, अनिल बाबर यांचं निधन ही आमच्यासाठी मोठी धक्कादायक बाब आहे. अनिल बाबर हे माझे खंदे समर्थक होते. आमच्यामध्ये ते सर्वात ज्येष्ठ होते, त्यामुळे ते आमचे मार्गदर्शकही होते. स्वतःच्या वेदनांची पर्वा न करता सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी झटणारे असे आदर्श लोकप्रतिनिधी हे अनिल बाबर होते. त्यांची पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशा पद्धतीने त्यांनी काम केले. मतदारसंघातील प्रश्नांबाबत सतत झटणारा नेता होता. त्यांच्या टेंभू योजनेचं काम पूर्ण आम्ही केलं याचं आम्हाला समाधान आहे. टेंभू योजनेचे जनक आणि पाणीदार आमदार म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्याने माझं नुकसान झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
अनिल ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे. ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी, मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे. टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याचं मला समाधान आहे. टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी या दुःख पचवावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.